निजामपूर गटात गटाबाहेरील उमेदवार पार्सल परत पाठवू, गटातील मतदाराचे जनमानसांत चर्चा. निजामपूर. दिवाळीनंतर मिनी मंत्रालय होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत निजामपूर गटात व गणात मतदार स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देतानाची चर्चा होत आहे. गटाबाहेरील आलेल्या उमेदवारापेक्षा आपल्याच गटातील स्थानिक समस्या आणि गरजा माहीत असलेल्या व जनतेला शासनाच्या लोककल्याणकारी योजना लाभ मिळवून देण्यासाठी स्थानिकच उमेदवाराला निवडून देण्याकडे जनतेचा कल सध्या दिसत आहे. या पार्श्वभूमीवर आखाडे येथील तरुण सुशिक्षित हॅट्रिक सरपंच व 4 पंचवार्षिक निवडणुकीत मतपेटीतून निवडून आलेले व शासन प्रशासनाचा दाडंगा अनुभव, शासकीय अधिकारीशी जनतेच्या कामांबाबत आगळावेगळा काम करण्याची पद्धत असे अनेक कामांचे अनुभव, राजधानी मुंबई ते दिल्लीपर्यंत नेहमी कार्यालयांचे जाणी येण्याचा अनुभव म्हणून थेट ग्राउंडवर काम करण्याची, प्रत्येक जनमानसांत हितगुंज करण्याची पद्धत, ताई, माई, मावसी, काका, दादा, बाबा असे सर्वच गल्लीतून आवाज देऊन काम सांगता येईल. म्हणून आपल्या हक्काचा माणूस म्हणून श्री शिवलाल ठाकरे यांचे नाव सध्या तरी गटार आघाडीवर मतदार राजामध्ये चर्चा रंगली आहे. कारण बाहेरचे पार्सल निवडून गेल्यावर हे विशिष्ट 5-6 लोकांसाठीच भेटीघाटी करतात असे जिवंत आणि ज्वलंत उदाहरण मागील निवडणुकीत मतदारांनी पाहिले आहे. म्हणून कोणतंही गटाबाहेरचं पार्सल मतपेटीत भोपळा टाकूनच परतच पाठवू असा जनतेचा निश्चय. नवीन म्हणजे श्री शिवलाल ठाकरे यांनी निजामपूर गटात मतदारात जनता दरबार सुरू करण्याचा निर्णय घेतला असून दर सोमवारी आठवडा बाजारच्या दिवशी स्थानिक संपर्क कार्यालयाचा जनता दरबार भरवणार असा विचार व मानस शिवलाल ठाकरेचा आहे. त्यामुळे थेट मतदारांच्या संपर्कात येऊन त्याचा समस्येचे निवारण करणे, लोककल्याणकारी योजनाचा फायदा मतदारसंघातील नागरिकांना मिळवून देणे, अडीअडचणी माहिती घेऊन समस्या सोडविणे या माध्यमातून त्यांना लोकांच्या समस्या आणि गरजा जवळून समजून घेता येतील. यामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण होऊ शकतो. राजकीय बंधनी यामुळे त्याची प्रतिमा एक लोकाभिमुख आणि उपलब्ध नेता म्हणून तयार होईल, जे निवडणुकीच्या दृष्टीने खूप फायदेशीर ठरू शकते. निजामपूर गटातील मतदारांचा स्थानिक उमेदवाराबद्दल कल आणि शिवलाल ठाकरे यांचा स्थानिक लोकांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न या दोन्ही गोष्टी आगामी जिल्हा परिषद दिनांक 25/9/2025 पासून लवकरच आपल्या सेवेसाठी जय हिंद ट्रॅव्हल्स, मालेगाव. मालेगाव, धुळे, साक्री, सुरत दररोज एसी स्लीपर कोच. बुकिंगसाठी संपर्क करा.
आपण पाहत आहात RZ 24 news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: वसीम झारा, मुख्य संपादक. फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.